काही वेळा थंडीमध्ये पीठ आंबत नाही किंवा फर्मेंट होत नाही आणि फुलून येत नाही, त्यामुळे इडली ढोकळा काही केला तरी ते चांगले होत नाही, नरम होत नाही. पण हे बघू शकता थंडीमध्येच हे पीठ एकदम छान असं फुलून आलं आहे आणि बघू शकता इतकं फुलून आलं आहे आणि एकदम फ्लफी झालं आहे. आणि ह्यामध्ये मी तांदूळ पण भिजत घातले नाही आहेत, अगदी वेगळ्या पद्धतीने हे पीठ ठेवून घेतलं आहे, त्यामुळे जे पदार्थ कराल ते एकदम सॉफ्ट आणि नरम होतात. इथे मी सँडविच ढोकळा केला आहे, बघू शकता इतका स्पॉन्जी झाला आहे आणि एकदम वेगळ्या पद्धतीने ह्यामध्ये मी कलर न वापरता एकदम वेगळी चटणी वापरून हे ढोकळे केलेले आहेत. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने म्हणजे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये पोहे घेतले आहेत. आता या उडदाच्या डाळीमध्ये मी मेथी घातली आहे एक चमचा आणि हे स्वच्छ धुवून मी पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे. दोन्ही वेगवेगळे धुवून ठेवायचे, दोन ते तीन पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पूर्ण डाळ आणि पोहे भिजतील एवढं पाणी टाकून हे पूर्णपणे झाकून ठेवून द्यायचे. हेच पाणी आपण नंतर वापरू शकतो. आता त्यासाठी मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. इथे छान अशा डाळी आणि पोहे चांगले भिजून गेले आहेत, बघू शकता नरम झाले आहेत, डाळी पण छान अशा तुटत आहेत, म्हणजे आपले डाळी आणि पोहे चांगले भी फुगले आहेत. आता हे मी उद्या करायचं आहे, त्यामुळे मी रात्रीचं हे मिक्सरला वाटून ठेवते आहे. बघू शकता डाळ आणि पोहे जे आहेत ते एकत्र मिक्सरमध्येच बारीक वाटून घ्यायचे, एकदम बारीक वाटून घ्यायचे, यामध्ये डाळीचं कण राहिले नाही पाहिजे अशा पद्धतीने. आता इथे मी पाणी एकदम थोडं घातलं आहे, जे आपण भिजत ठेवलेलं तेच पाणी वापरलं आहे. आता हे एकदम बारीक वाटून घेतले आहेत, बघू शकता असे बारीक वाटले पाहिजे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ ठेवायचं आहे त्या भांड्यामध्ये हे आधी डाळीचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथे मी तांदूळ भिजत घातले नाहीये. आता हे पीठ ठेवण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. आधी इथे मी ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळ भिजत घातलेली त्याच वाटीने इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. जे आपण रोजच्या वापरामध्ये भाकरीसाठी वापरतो तेच पीठ आहे. ज्या वाटीने डाळी आणि पोहे घेतले त्याच वाटीने इथे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेते आहे. पीठ घेताना चाळून घ्यायचं, म्हणजे ते पटकन चा मिक्स होतं, गुठळ्या कुठल्याही प्रकारचे राहत नाही. त्यासाठी इथे बघाल तर मी तीन वाट्या हे पीठ घेतलं आहे. ह्याच प्रमाणामध्ये घेतला तर छान असं पीठ आंबून येतं आणि जे पदार्थ कराल मग ते उत्तप्पे असू दे, डोसे असू दे किंवा इडली असू दे, छान होतात आणि फुलून पण येतात. अशा प्रकारे मी आधी हे पीठ चाळून घेते. जर इथे तुम्हाला तांदळाच्या पिठाचा जास्त वापर करायचा नसेल तर दोन वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बारीक रवा घातला तरी छान अशा आंबोळ्या, डोसे, उत्तप्पे होऊ शकतात. आधी हे पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं, कारण पीठ कोरडं आहे आणि आपलं जे डाळी वाटून घेतल्या त्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आधी मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीने मी पीठ घेतलं आहे त्याच वाटीने इथे पाणी घेते. मिक्सरमध्ये आपण ज्या डाळी लावून घेतल्या त्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे थोडं थोडं असं घ्यायचं मिक्स करून. एकदम जर पाणी घातलं तर गुठळ्या होतात. आता इथपर्यंत मी तीन वाटी पाणी घातलं आहे, जेवढं तुम्हाला पिठाला पाणी लागेल तेवढं. आणि ही चौथी वाटी मी पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्येच एक चमचा मीठ घालून घेते आहे. मीठ रात्रीच घालून ठेवल्यामुळे पटकन पीठ आंबलं जातं. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवायच्या. पाणी घालताना मी थोडंसं कोमट घातलेलं, एकदम हाताला सहन होईल एवढं कोमट घातलेलं. आणि आता हाताने मी फेटून घेते आहे. सहा ते सात मिनटं हे चांगलं फेटून घ्यायचं, त्यामुळे ह्या पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ एकदम छान असं फर्मेंट होऊन फुललं जातं. त्यामुळे असं छोट्या छोट्या मी टिप्स सांगितल्यात त्या लक्षात ठेवा. पाणी थोडंसं कोमट गरम घ्यायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. आता इथे बघाल तर मी रात्रभर झाकून ठेवलेलं, सकाळी बघाल तर पूर्णपणे हे पीठ फुलून आलं आहे. अगदी भांड्याच्या वरपर्यंत हे पीठ आलं आहे. कुठलेही तांदूळ न भिजत घालता तांदळाचं पिठाचा वापर करून हे पीठ फुलून आलं आहे. इथे मी तुम्हाला पिठामध्ये हा डाव घालून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की पीठ किती छान आंबून गेलं आहे ते. अशा प्रकारे जर तुम्ही पीठ ठेवून दिलात तर तुमचे कुठलाही पदार्थ छान होतो. ह्यामध्ये खायचा सोडा वापरायची गरज लागत नाही. हे आता मी मिक्स करून घेते आहे. सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे आजूबाजूला लागलेलं तर ह्यामध्ये एकत्र होऊन जातं. इथे हा मला सँडविच ढोकळा बनवायचा आहे, त्यासाठी मी तीन वाट्यांमध्ये वेगवेगळं करून घेते आहे. ह्या प्रकारे तीन वाट्यांमध्ये मी एकसारखंच पीठ आणि एका मापामध्ये वेगळं करून घेतलं आहे. आता ह्या प्रकारे मी वेगवेगळं घेतल्यामुळे आपल्याला तीन लेयरचे लावायचे ढोकळ्याचे, ते एकसारखे लावता येतात. इथे मी एक टोप घेतला आहे, सपाट असा तळ असलेला, त्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे एक चमचा तेल लावून घेते, म्हणजे ज्यावेळी आपण ढोकळा काढू त्यावेळी पटकन तो निघाला जाईल असं. ह्या पद्धतीने मी सगळीकडे तेल लावून घेते आहे. आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे एका वाटीचं ते यामध्ये ओतून घ्यायचं. इथे सोडा वगैरे काहीच वापरला नाहीये. आता हे मी टोपात ओतून घेते आहे. थोडा वेळ अगोदर मी इडलीचं भांडं ठेवलेलं, त्यामध्ये वाटी ठेवली आणि हा टोप मी असाच ठेवून देते, म्हणजे छान असं वाफलं जाईल. तुमच्याकडे जर इथे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये भांडं ठेवलं तरी चालेल. अगदी दहा मिनिटामध्ये हे वाफून होतं. दहा मिनिटं मी फुल गॅसवर ठेवून देते. आता हा मला दुसरा लेयर लावायचा आहे, त्यासाठी मी एका भांड्यामध्ये जे पीठ घेतले त्याच्यासाठी चटणी बनवते. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्यामध्येच एक चमचा मी जिरं आणि हा लेयर मला तिखट बनवायचा आहे, त्यासाठी मी कश्मीरी लाल तिखट घेतले आहे दोन चमचे, म्हणजे छान असं त्याला रंग पण येतो आणि सँडविचमध्ये चटणी पण खूप चांगली लागते. इथे हे आधी मी थोडंसं पाणी वापरून फक्त एक चमचा पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेते आहे. बघू शकता छान अशी पेस्ट तयार झाली आहे.
यामुळे चव पण खूप छान लागते, झणझणीत असं सँडविच ढोकळा आपला तयार होतो. जे वेगळं भांडं काढून ठेवलेलं त्यामध्ये ही चटणी आधी मिक्स करून घ्यायची, जास्त पाण्याचं प्रमाण वापरायचं नाही. मिक्स करताना पूर्ण छान अशी पूर्ण ढवळून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूला पिठामध्ये ही चटणी चांगली मिक्स पण होते आणि रंग पण छान येतो. बघू शकता अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आणि आपलं जे वाफत ठेवलं आहे त्याला पण दहा मिनटं होऊन जातात. त्या अगोदर हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आता इथे बघाल तर दहा मिनटं झाली आहेत. आपलं पीठ पीठ जे वाफत ठेवलेलं म्हणजे सँडविचसाठी ढोकळा जो वाफत ठेवलेला तो छान वाफला गेला आहे. थोडंसं थंड झालं की आपण जी चटणी घातलेलं मिश्रण आहे आपलं पिठाचं ते यावर टाकून पुन्हा हे वाफत ठेवायचं, म्हणजे पुन्हा दहा मिनटं हे वाफून घ्यायचं. अशा प्रकारे दोन वेळा आपला हा लेअर तयार झाला सँडविच ढोकळ्याचा. हा सँडविच ढोकळा जर तुम्ही दुकानात घ्यायला गेलात तर तेवढी चव चांगली लागत नाही, पण घरात बनवलेला खूप छान लागतो. अशा प्रकारे पुन्हा मी दहा मिनटं उकडून घेतलं आहे. दहा मिनटात छान उकडला गेला आहे. पुन्हा हा ढोकळा काढून घ्यायचा आणि आपल्याला इथे तिसरा लेअर लावायचा आहे ढोकळ्याचा. त्यासाठी हे थंड थोडंसं करून घ्यायचं. इथे जर पाणी कमी झालं असेल तर थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे आपल्याला हा तिसरा लेअर ज्यावेळी उकडायचा असेल किंवा वाफवायचा असेल त्यावेळी हे पाणी कमी पडणार नाही. त्याच्यावर पुन्हा हे मिश्रण जे आहे ते ओतून घ्यायचं. इथे जर तुम्हाला थोडीशी साखर वापरायची असेल तर साखर घातला तरी चालेल, कारण थोडंसं तिखट आणि गोड चांगलं लागेल त्यासाठी. नाही आवडत असेल नाही घातला तरी चालेल. आणि तिसरा लेअर पण आपण हा वाफून घ्यायचा. इडलीच्या भांड्यामध्येच ठेवून हे पुन्हा दहा मिनटं वाफून घ्यायचं. आठ ते दहा मिनटामध्ये छान असे वाफले जातात आणि सँडविच ढोकळा आपला तयार होतो. इथे बघू शकता छान वाफला गेला आहे. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण उतरून घ्यायचं. कुठेही चिकटपणा राहत नाही सुरीला, म्हणजे चांगल्या प्रकारे उकडून गेला आहे. आता हे मी खाली उतरून घेते आणि थंड करून ह्याचे तुकडे करून घेते. आता हे तुकडे करताना पूर्णपणे थंड करून घ्यायचं. जर गरम असेल तर हे तुटले जाणार. थंड झाल्यानंतर तुम्ही हे कापून घ्यायचं. जर तुम्हाला टोपामध्ये न करता ताटामध्ये जरी करायचं असेल तरी ताटामध्ये छान मोकळं होतं. थंड झाल्यानंतर मी आधी तुकडे कापून घेते आहे. हा सँडविच ढोकळा तुम्ही चटणीबरोबर पण खाऊ शकता किंवा आपण जी ढोकळ्यासाठी चटणी वापरली त्याच्याबरोबर पण चांगला लागतो, तिखट चटणीबरोबर. इथे मी आधी तुकडे करून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये तुकडे कापायचे आहेत तेवढे कापून घ्यायचे. ह्यावर फोडणी वगैरे काही घालत नाही, कारण ह्यामध्ये आधीच चटणी असल्यामुळे छान चव लागते. मी आता इथे तुकडे करून घेतले आहेत. हे मिश्रण जर तुम्ही ताटामध्ये ठेवलात तर ह्याचे तुकडे पण छान पटकन निघून येतात, पातळ होतात. मग तुम्ही ताटामध्ये जरी वाफत ठेवलात तरी चालेल. टोपामध्ये ठेवल्यामुळे हे थोडंसं जाडसर झालं आहे आणि उकडायला थोडा वेळ लागतो. ताटामध्ये जर पसरट ताटामध्ये ठेवला तर पटकन वाफलं जातं आणि हे पटकन निघालं जातं. बघू शकता असे छान असे सँडविच ढोकळ्याचे तुकडे निघाले आहेत आणि स्पॉन्जी होतं, एकदम स्पंजी होतं, खायला पण खूप छान लागतो हा ढोकळा. थोडीशी मेहनत जास्त लागते. इथे बघू शकता एकदम छान असे ढोकळे दिसत आहेत. चवीला चटणी घातल्यामुळे डबल चव लागते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. इडलीचं पीठ उरलेलं असेल तरी अशा प्रकारे जरी केला तरी चवीला छान लागतात. तांदूळ न भिजत घालता तांदळाच्या पिठापासून हा ढोकळा केलेला आहे. कुठलाही इनो, सोडा, रंग न वापरता एकदम चविष्ट असा हा ढोकळा तयार होतो. एक तुम्हाला मी दाबून दाखवते किती छान स्पॉन्जी झाला आहे आणि सगळ्या बाजूने चांगला उकडला जातो. बघू शकता छान असा हा स्पॉ नरम नरम ढोकळा तयार झाला आहे. एकदा नक्की करून पहा आणि आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. प्लीज प्लीज लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.